नंदुरबार जिल्ह्यातल्या शहादा तालुक्यातल्या इस्लामपूर इथले शेतकरी श्रीराम शेंबडे यांना केंद्र सरकारच्या आवास योजनेचा लाभ मिळालाय. मेरी कहानी मेरी जुबानी अंतर्गत श्रीराम यांनी आपला अनुभव सांगितला आहे.
केंद्र सरकारच्या विविध योजनांचा लाभ पोहोचवण्यासाठी तसंच त्यांच्या अंमलबजावणीचा आढावा घेण्यासाठी विकसित भारत संकल्प यात्रा सुरू आहे. या यात्रेच्या मेरी कहाणी मेरी जुबानी उपक्रमातून केंद्र सरकारच्या विविध योजनांचा लाभ मिळालेले लाभार्थी आपलं मनोगत व्यक्त करत आहेत. नंदुरबार जिल्ह्यातल्या शहादा तालुक्यातल्या इस्लामपूर इथले शेतकरी श्रीराम शेमडे यांना केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री आवास योजनेच्या मदतीनं पक्कं घर उभारता आलं आहे. श्रीराम ग्रामपंचायतीत शिपाई म्हणून कार्यरत असून ते आपल्या कुटुंबासह गावात कुडाच्या झोपडीत राहत होते. केंद्र सरकारच्या आवास योजनेची माहिती मिळाल्यानंतर त्यांनी या योजनेसाठी आपली नोंदणी केली. आवश्यक त्या कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतर त्यांना या योजनेअंतर्गत घर बांधण्यासाठी एक लाख वीस हजार रुपये मिळाले. तसंच रोजगार हमी योजनेतून त्यांना सोळा हजार रुपये मिळाले. या रकमेत त्यांनी आपल्याकडे असलेली आणखी काही रकमेची भर टाकून आपल्या कुडाच्या झोपडीच्या शेजारीच पक्कं घर बांधलं.
मला दोन हजार एकोणीसमध्ये घरकुल भेटलेलं आहे. घरकुलमध्ये एक लाख वीस हजार भेटलेले आहे. हा रोजगार हमीचे सतरा हजार भेटलेले आहे. रोज पहिले आम्ही पुढच्या घरमध्ये राहतो होतो, आता एक लाख वीस हजार घरकुल भेटले आहे, त्याच्यामुळे राहतो आहे न सलाबचं घर बांधलेले आहे. आम्ही माझी पत्नी, माझा मुलगा आणि माझी सूनबाई एक पक्क घरात आता राहतो.
केंद्र आणि राज्य सरकारच्या या योजना आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेल्या जनतेला आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी तसंच त्यांचं जीवन सुकर करून त्यांना विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी लाभदायक ठरत आहेत. दूरदर्शन बातम्यांसाठी जगदीश जयस्वाल, नंदुरबार.